सव्वीस जून रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगाने सकाळी अकरा वाजता पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार आणि विद्यार्थी यांच्यासोबत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाची शपथ घेण्यात आली सदर रॅली पेन पोलीस ठाणे येथून सुरू होऊन ती भगवान दास चौक कोंढ राका पाटील चौक राजू पोटे मार्ग नगरपालिका नाका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक पेन पोलीस ठाणे येथे ही रॅली समाप्त झाली सदर रॅलीमध्ये सार्वजनिक कॉलेज प्रायव्हेट हायस्कूल कन्याशाळा भाऊसाहेब नेने विद्यालय असे एकूण एकशे तीन विद्यार्थी तसेच पेन पोलीस ठाण्यात कडील पाच अधिकारी आणि पंधरा आमदार शिक्षक शांतता कमिटी सदस्य पत्रकार संघ उपस्थित होते पेन पोलीस ठाण्याचे अधिकारी संदीप बागुल निलेश रात राजपूत विक्रम नवरखेड संतोष चव्हाण शिल्पा वेंगुर्लेकर आणि सर्व अधिकारी उपस्थित होते सहकार्य करू आम्ही वचन देतो की आम्ही

रचनात्मक आणि मतवाचे आणि सदस्य बनू शकतील आज आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही आम्ही पदार्थापासून दूर बदलता पासून राहू आणि निरोगी जीवन जगू पेन रायगड उपसंपादक संजय गायकवाड